Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
ह्या गव्हाच्या पिकाला फक्त स्प्रे झालाय. हे रान आहे माळाचं, खडकाच्या रानामध्ये असा गहू आलेला आहे.
काळोखी बिली द्या.
काळोखी, कलर शायनिंग पण चांगला येतोय.
हां,
शेतकरी मित्रांनो नमस्कार. <clears throat> शेतकरी मित्रांनो, आज आपण अशा एका प्लॉटवरती आलोय की लोक म्हणतात की गव्हाला खर्च जास्त करायला लाग लागत नाही किंवा गहू आमचा असाच येतो, पण आपली Rama Agrotechची औषधं वापरल्यानंतर ह्या गव्हाच्या पिकाला फक्त स्प्रे झालाय. ह्या स्प्रेवरती किती रिझल्ट आलाय हे बघण्यासाठी आपण सावळ या गावामध्ये सोमनाथ आटोळे शेतकरी आपले त्यांच्या प्लॉटवरती आलोय आणि त्यांना काय रिझल्ट आला हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. <clears throat> बघा, बळीराजा हा जगाचा पोशिंदा आहे, परंतु बळीराजाला जर कशाची तरी चांगली साथ मिळाली तर आणि तरच ह्या पिकामध्ये किंवा त्यांच्या जमिनीमध्ये चांगल्यापैकी उत्पादन मिळू शकतं. आता आटोळे साहेब नमस्कार.
नमस्कार.
<clears throat> तुमची शेतकरी बांधवांना आमच्या ओळख करून द्या. नाव तुमचं?
सोमनाथ दादरा माटोळे, राहणार सा राहणार सावळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
सोमनाथ दादाराम आटोळे, मुक्काम पोस्ट, राहणार सावळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे. ह्या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि ह्यांचा गव्हाचा प्लॉट आहे. ह्यांनी आपलं ऊसाला पण वापरलंय, परंतु <clears throat> अगोदर गव्हाला जे वापरले, आता गव्हाच्या पिकामध्ये आपण आहोत, ह्याला आता सध्याच्याला काय काय वापरलं आपण?
ही रामा ॲग्रोचं मायक्रोटन, रामा गोल्ड एक आणि तीन गोल्ड.
मायक्रोटन एक वापरलंय, रामा गोल्ड एक वापरलंय आणि स्टीम ग्रो एक वापरले.
हां,
म्हणजे हे तीन बोटलच आपण वापरल्या. गहू आहे आपला दोन एकर.
दोन एकर
दोन एकराच्या हिशोबाने आपण तुमचा खर्च किती झालाय?
एकवीसशे.
एकवीसशे रुपये. शेतकरी मला मित्रांनो, मला सांगणं तुम्हाला हे की दोन एकराला एकवीसशे रुपये खर्च केलाय फक्त स्प्रेला. हा स्प्रेला एकवीसशे रुपये खर्च दोन एकराला केल्यामुळं ह्यांच्या गव्हामध्ये जे आता हा बदल दिसतोय आपण आपण बघू शकतो. आता इथून पाठीमाग तुम्ही गहू करत होता, ह्या गव्हामध्ये अशा पद्धतीने रिझल्ट येत होता का?
हं, का नाही, एवढा बदल नव्हता येत.
एवढा बदल होत नव्हता. मग आता ही जवळजवळ वाईच कमी थोडंसं पोटऱ्यातच यायच्या हिशोबाने गहू आलाय.
हो,
मग आता पोटऱ्यात आपण ह्याला खालनं एक डोस द्या डोस देणार आहे, तेवढं झालं की गव्हाला खर्च जास्त लागत नाही.
हां, नाही नाही
मग एकरी खर्च साधारण चार पाच हजार रुपये जर आपण करतोय, चार हजार रुपये जर खर्च केला तर चार हजार रुपये खर्चामध्ये उत्पादन आता किती निघाल असं तुम्हाला वाटतंय?
हां, चार हजार. हां,
म्हणजे हे सगळं गहू बघून तुम्ही म्हणताय की
आता आम्ही बियाणं आणलं होतं का नाही, त्यांनी तर सांगितलं अठरा, पण ह्या गहू बघून मला वाटतं सोळा दिन असा अंदाज,
हम्म सोळाशे
शंभर टक्के दिन. कारण माळाच रान नाही, काही लय मोठं बागायत रान नाही,
हा म्हणजे बागायत रान नाहीये, हे रान आहे माळाचं. हे आपण माळ पण बघू शकतो इकडच्या बाजूला पूर्ण माळाचं रान आहे, तरी सुद्धा खडकाच्या रानामध्ये असा गहू आलेला आहे.
खडूक आहे.
तुम्हाला औषध ह्यांनी दिली, राहुल साहेबांनी, राहुल म्हणजे तुमचे पुतणे आहेत, हा पुतण्याने औषध दिली.
हा राहुल. पत्नी हां
मी त्यांना सांगितलं होतं औषध प्रत्येक वेळेस हे करा द्या, तर ते तुम्हाला औषध टायमिंगला देतात का?
देतात की.
हा का तुमचाच गाळपणा होतोय?
हो, उलट माझाच गाठपणा होतोय. <laughs> माझ्या बाकीच्या कामामुळं काय होतं, हीच उलट सांगतो काय काय कुठं काय केलं. खरं आता कलिंगडाला हुकलं बरं का तुम्ही मला, तुम्ही म्हणला का नाही मागल ते गव्हाला माझा एक प्रे घ्या, मग मी म्हण ठरवलं की हो घ्यायचं म्हणलं काय
हा हा लगेच घेतला तुम्ही. म्हणजे एक गोष्ट मला काय सांगायची माहिती आहे का, आमचं औषध कोणत्याही पिकाला कोणत्याही अवस्थेत चालतं.
चांगलं पिकअप द्यायला चांगलं आहे. हां, आणि कलर एक काळोखी बिल्ली द्या.
हा काळोखी कलर शायनिंग पण चांगला येतोय.
हो, अहो वाटाणे माणसं कुणी आलं ना त्यामध्ये काय गव्हाला टाकले तुम्ही
म्हणजे आता बघा ही लोक जाता येतात ना रस्त्याच्या कडेला क्षेत्र असल्यामुळे जाताना लोक एक तुमच्या आणि तुमचं कसं आहे
हा रस्ते हां, म्हणजे तिथं असलो की कुठला मा बिगर ओळखीचा माणूस असू द्या म्हणणार काय टाकले गव्हाला.
आणि डेअरीचा व्यवसाय असल्यामुळे जाणार येणारे शेतकरी तुम्हाला दूध घालायला सगळेच विचारतात.
हा भरपूर. हा,
मग मग आपण टाकलंय फक्त एकवीसशे रुपयाचं औषध, एकवीसशे रुपयाच्या औषधामध्ये एवढ्या प्रकारे आपल्याला बदल जाणवलाय.
एकवीसशे रुपये.
मग Rama Agrotechच्या औषधं तुम्ही वापरताय त्याच्यावरती समाधान आहे का?
हा, समाधान आहे.
पूर्ण समाधान आहे.
हो,
मग Rama Agrotechच्या औषधाबद्दल इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
चांगला रिझल्ट आहे म्हणून सांगणार की.
चांगला रिझल्ट आहे, वापरायला काय अडचण नाही?
हो, नाही. हो, वापरा.
म्हणजे मी वापरतोय, माझ्या पिकात मला चांगला रिझल्ट भेटलाय, तुम्ही वापरायला काय अडचण नाही, कारण तुम्ही समाधानी असाल तर पुढच्याला सांगू शकता.
हो, नाही काय. हो हो,
<clears throat> कारण हा बदल आपण आपल्या रानातच बघतोय.
लगेच बघतोय आपण, लगेच कलर रिझल्ट.
आपलं औषध मारल्यानंतर तुम्हाला रिझल्ट तर गॅरंटेड दिसतोय. आणि ही तर आता तुम्ही म्हणताय की ही केलाय गहू पेरलाय, पेरलेल्या पे पेरलेल्या काकऱ्या पण दिसणार, एवढं रान माकलंय,
हो, पेर. हो, नाही चुडले केली हो, इतकं दाट आहेत किती चुड.
लय चुड लय चुड झाली. हा
अहो एका गावाला चुड दहा असतील मराठी.
अहो मग गव्हाचं उत्पन्न डबलच वाढणार आहे यावर्षी.
म्हणजे बघा, नाही नाही तुम्ही जे म्हणताय का नाही, म्हणजे त्यांचं सांगण्याचा उद्देश आणि तुमचं रानाची क्वालिटी बघून तुम्हाला सोळा पोतेचा
तर आता ते खरं निसावलेच कळलं असं आता तर सध्या वाटतं ते.
हा नाही नाही अजून तुम्हाला ज्यावेळेस आपण देणार आहे ना पुढचा डोस,
अजून एकदा
हो तेच की,
ती जर दिला का नाही तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे तुमच्या ह्याच्याप्रमाणे हा ऊस काय गहू निघणार आहे.
हाय सगळा निसावला ना भारी तर शंभर टक्के आवरेज बसणार.
हा आता आपण हे पोटऱ्यात ज्यावेळेस येईल त्या पोटऱ्यात आल्यानंतर त्या टायमिंगला आपण सोडणार आहे खालनं, खालनं सोडल्यानंतर तुम्ही नको म्हणलं तरी गहू तेवढ्या पद्धतीने वाढणार आहे, कारण गव्हाची लोंबी पण एवढी निघती आणि
वाढ लोंबी आणि गहू निस्वत निस्वत लय वाढतो.
लय हा बऱ्यापैकी वाढतो गहू. मग अशा पद्धतीने तुम्हाला रिझल्ट आलाय, ह्या रिझल्टवरती शंभर टक्के तुम्ही समाधानी खुश आहे, गव्हाला आहे काय अडचण नाही.
हा, समाधान गव्हाला तर आहे, गाय नाही.
ठीक आहे. तरी शेतकरी मित्रांनो बघा, आपण ज्यांना पण गव्हामध्ये खरंच बदल बघायचा असेल, हे सावळच्या वरच्या बाजूला आल्यानंतर कूलरपशी दूध डेअरी आहे, ज्ञानसागर शाळेच्या पुढच्या बाजूला आल्यानंतर सोमनाथ आटोळे ह्यांचा हा गव्हाचा प्लॉट आहे.
कूलर कूलर पशी दूध डेअरी
आपण कुणीही येऊन ह्या गव्हाच्या प्लॉटवरती येऊन बघू शकता की बाबा ह्या गव्हाला <clears throat> काय काय केलंय आणि कशा पद्धतीने रिझल्ट आलाय. इथं येऊन लोक जाणार येणारे लोक ह्यांना विचारतात की बाबा कायला गव्हाला काय वापरले तुम्ही, एवढा चांगला रिझल्ट कसं काय आलाय. तर ही आपल्या Rama Agrotechची खासियत आहे. म्हणूनच Rama Agrotech नेहमी म्हणतं शेती तुमची खात्री आमची.
खात्री आमची.
खात्री
नाद केला पण
वाया नाही गेला.
शेतकरी मित्रांनो, सावळ परिसरामध्ये ज्या पण लोकांना आपल्या शेतीमध्ये अशा पद्धतीचा बदल हवा असेल तर त्यांनी हे Rama Agrotechचे प्रतिनिधी आहेत राहुल आटोळे साहेब, यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. राहुल आटोळे साहेबांचा मोबाईल नंबर, आटोळे साहेब तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस तेहतीस चौतीस डबल झिरो
म्हणजे बघा, पंच्याण्णव सत्तावीस तेहतीस चौतीस डबल झिरो ह्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून आपल्या कोणत्याही पिकामध्ये अशा पद्धतीचा बदल घडवू शकता.
चौतीस डबल
आणि आपल्या बदल घडवायचा असेल तर आटोळे साहेबांना कॉन्टॅक्ट करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी.
राम राम.